संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार व संत जनाबाई यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त पंढरपूर येथे आज बुधवारी दिनांक 23 आणि गुरुवारी दिनांक 24 जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यानिमित्त 2 दिवस विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, श्री vitthalrukmini मंदिर समितीचे सह अध्यक्ष ह.भ.प. गहिनीनाथ महाराज औसेकर, भाजपा आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार भोसले, आमदार समाधान अवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार अभिजित पाटील, अभिनेते गोविंद नामदेव, खासदार आमदार महाराज मंडळी उपस्थित होते. आज सकाळी 9 ते 12 या वेळेत संत नामदेव मंदिर येथे ह.भ.प. नामदास महाराज यांचे संत नामदेव महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यावर आधारित कीर्तन झाले. त्यानंतर गुलाल पुष्पवृष्टी करण्यात आली. संत नामदेव, संत नामदेव पाहिरी व श्री vitthalrukmini मंदिरात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दर्शन घेतले. तसेच मानकऱ्यांच्या हस्ते महानैवेद्य दाखविण्यात आला. त्यानंतर LIC कार्यालयासमोरील आरती मंडप मनमाडकर हॉल येथे आयोजित कार्यक्रम प्रसंगी संत नामदेव महाराजांचे वंशज ह.भ.प. नामदास महाराज कुटुंबातील 5 महाराजांचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते समता पूजन झाले. यानंतर संत नामदेव मंदिर येथे सर्वांना मुक्तद्वार महाप्रसाद देण्यात आला.
संत नामदेव महाराज यांचा 675वा समाधी सोहळा या ठिकाणी आपण सगळे साजरा करतो आहोत आणि त्यांचे आशीर्वाद घेतो आहोत. संतांचं जीवन, त्यांचा जन्म, त्यांची समाधी या सगळ्या गोष्टी अतिशय प्रेरणादायी असतात आणि त्यातून आपल्याला निश्चितपणे केवळ विचारच नाही तर एक मार्ग देखील मिळत असतो. आणि संत नामदेव तर असे होते की ज्यांनी आपल्या भागवत धर्माला वैश्विक धर्म केलं आणि वारकरी विचाराला देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवलं. आणि म्हणूनच या संपूर्ण वारकरी पंथामध्ये अतिशय मोठं कार्य हे त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि केवळ त्यांचंच नाही तर त्यांचा अख्खा परिवार, 14 लोक या ठिकाणी समाधी घेतात. मातोश्री जनाबाई ज्या खरं म्हणजे त्या काळच्या सामाजिक विषमतेचा एक भाग होत्या, पण ज्या प्रकारे त्यांनी या संतांच्या मांदियाळीमध्ये अभूतपूर्व कार्य केलं, अशा सर्व संतांचं या ठिकाणी विचार साजरे झाले पाहिजेत या दृष्टीनं आम्ही सगळे आलो आहोत. आत्ताच आम्ही ज्याला आपण नामदेव पायरी म्हणतो त्या ठिकाणी जाऊन त्यांचं स्मरण केलेलं आहे, कारण त्याच ठिकाणी त्यांची समाधी आहे. त्या ठिकाणी आरती आणि पूजा केलेली आहे.